नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच झालेले नुकते परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे खापे खूपच मोठे नुकसान झाले आहे, कारण की सरकीला लागलेले पाते आणि फुले हे परतीच्या पावसाने खूप मोठ्या प्रमाणात गळ होत आहे. तसेच आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की लागलेले पाते आणि फुले कशी गळ झालेली आहे. सुमारे 30 ते 40% शेतकरी कापूस उत्पादकांचे नुकसान झालेले आहे दिसून येत आहे. परतीच्या पावसाने झालेल्या नुकसान हे सरकारमार्फत यांना मदत मिळावी ही अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे.
With ING Money, you can invest in your favorite stock through daily, weekly or monthly SIP, that too in just 2 clicks.
कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये असेच रोज नवीन Naveen video आपल्याला बघायला मिळणार आहेत.
This way you can
कृषीधन यूट्यूब चॅनल हे शेतकऱ्यांच्या हितासाठी बनलेले आहे.
दोस्तों, तब एक गौरैया ने उसके खेत के बीचों बीच फसल में घोंसला बना दिया और उसने दो अंडे भी दिए।
कृषीधन यूट्यूब चॅनल आजपासून नवीन नवीन व्हिडिओ आणि बाजारभाव आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत.
बहुत जल्द उन अंडों से गौरैया के बच्चे।
बघा मित्रांनो, कशी कापसाच्या सरकीला बोंड लागलेले आहेत आणि त्याची पातेही गळ झालेली आहेत. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचे झालेले आहे. सुमारे हा कापूस 100% आलेला होता, परंतु परतीच्या पावसाने झालेल्या नुकसानात शेतकऱ्यांचे खूपच मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी यातून बाहेर निघेलच, परंतु पण शासनानेही मालाला चांगला भाव दिला पाहिजे याची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे. शेतकऱ्यांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे की कापसाला चांगला बाजारभाव मिळेल यावर्षी, अशी अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे. धन्यवाद मित्रांनो.